हाय सगळ्याला नमस्कार, सगळ्याला जय भीम, जय शिवराय. तर आता जास्तच मी आजारी म्हणजे जाम झाली बघा मी.
हा.
सर्दीनं, खोकल्यानं, <clears throat> खोकला बिकला काय नाही, फक्त सर्दी, थंडी आणि ताप. तरी हे हिरवं काम केलं तसं झोपून राहिलं का जास्त होतं. पण दिवस मावळला म्हणलं का चालू झालं बघा, जास्त कणकणी यायला, लय थंडी वाजायला. तर मी हो का अंगातला शर्ट बी काढला नाही, तुम्हाला दाखवते मी. हो का वासच केलेले, हातपाय धुतले नव्हतं, काय नव्हतं. आणि परत वरनं जर्किंग घातलं आणि परत कार्प घेतलं. हे मला म्हणलं पहिलं तू दवाखान्यात चल, दवाखान्यात आल्यावर बघायला परत फरक काय असेल ते. तर मी पहिले दवाखान्यात गेले. चिठी कुठं आहे हो? द्याव कुठं आहे? डोकं, कंबर आणि पायाचं गोळं इतकं तर जाम झाले तर म्हणताय का नाही, लय झाले तर. तर हो का ही दोन पाकिटं आणि ही एक पाकिट, असे तीन पाकिटं गोळ्याची. आणि म्हणलं दोनच दिवसाच्या गोळ्या द्या म्हणलं, लय बी नको म्हणलं. म्हणजे असं मला बोलायचं म्हणलं तरी माझं डोकं असं म्हणजे लय उठलंय बघा. तर त्याचा मी व्हिडिओ काढायचं काढला होता, पण असं म्हणलं त्या डॉक्टरीनं वारलेले एकतर, आणि तिथं आपलं कसं व्हिडिओ काढायचं. परत अजून अजून कट केला, तिथं किती अर्धा मिनटातच काढला. म्हणलं नको, उगाच वाटतंय अजून 15 दिवस बी झाले नाही त्यांना वारलेल्या त्या. मोडमध्ये असल्यावर त्या मॅडम असत्या, तर तुम्हाला मी दाखवलं असतं, तर तुम्हाला खोटं वाटेल ते त्या गोळ्या. आणि तुम्हाला किती दाखवते मी. कुठे गेली हो किती? तर काही चिठ्ठी तुम्हाला याच्यावर नाव वाचायला काय माहिती उलटं दिसतंय का कसं, तर उलटं दिसतंय तुम्हाला आता हे. तर अमित हॉस्पिटल आष्टी. आणि एवढ्या गोळ्या <clears throat> एवढ्याच आणल्या त्या. तारीख बिरीख बघा, तर उलटं दिसतंय तुम्हाला. तर कसं दाखवावं ते बी कळलं नाही मला. हां, असं सरळ दिसतंय, पण आता अंधारात लय दिसणार ना. तर आज 28 तारीख आहे, 12वा महिना.
तर ताई आपले येऊस तर म्हणले मी तिला काहीच करू नको म्हणलं होतं, कुणाला भुका बी नाही आणि काहीच नाही. तरी ते म्हणले मी भात करते. आणि झेंडूबामच्या बाटल्या त्या आणल्या त्या आपल्या पुढेही रुपया रुपयावाल्या.
दोन.
काय दोन नाही, पाच आणले ते.
2 रुपयेवाले.
2 रुपयाला आहे काय? 10 रुपयाचे आणले ते पाच. तिथं दोन पडले ते आणि इथं हातात एक. तर तायडाचं चाललंय बघा हो ताय.
तर मी करायला लागली बघा आता भात. हे आले ते दवाखान्यातून, त्यांना देते मी भात करून. आज काय स्वयंपाकला जास्त बनवलं नाही, फक्त भात बनवलाय. तुम्हाला आता दाखवून जेवताना. मम्मीची आपल्याला तब्येत खराब आहे बघा. आणि पप्पा गेले दवाखान्याला घेऊन दवाखान्यात, आता आले की आता ह्यांना देते मी भात करून चांगला मस्तपैकी. तर आता बघा काय म्हणते, चालू आहे आपला.
काय काय टाकले त्यात?
सगळं मसाला टाकले बघा. मसाला म्हणजे भाज्या टाकल्या. तर व्हेज आपण काय हे करणार आहे, व्हेज बिर्याणी करणार आहे. काल केली ती, काल ही केली ती चिकन बिर्याणी, आज व्हेज बिर्याणी सगळं.
तर हिने बी आज हिरवळ काम करू लागितलंय बघा.
आज मी हिरबळ बसली नाही बघा, घरी आहे, संडेची सुट्टी आहे आज. तर फडात मी होते, म्हणजे विटा थापायला, थापायला म्हणते, विटा हे करायला घेते उचलायला ह्यांच्यासोबत बघा शिमडी. तर विटा विचलू लागल्या, फड लावू लागला, हे दुखायला लागले बघा माझं असं वर टाकून टाकून. तर आता मी घेते भात करून, मी तुम्हाला दाखवते कसं केलाय भात. थांबा.
पडल. तर मी आजारी आहे म्हणून माझ्या असताना ना माझं निम्माच्यावर काम हाणलं बघा फडातलं. मला बोलू सुद्धा वाटेना ना काही नाही. तर माझं डोळं ते खोलखोल गेलेलं दिसत असेल तुम्हाला. थंडीच अंगातली जाय नाही. आणि आता दोन इंजेक्शन झाले ते, एक कमरत आणि ते एक कमरत. तर बघू सकाळी, आता सकाळी नीट होते बघा. तर माझ्या आवाजात ते बदल झाला असेल. तर लय दिवस झाला आपण अंगावरच काढलं होतं. आता मी नकोच म्हणलं त्यांना, मी दवाखान्यात नाही. बरं, मी आणते. नकोच म्हणलं त्यांना दवाखान्यात मी, पण ते म्हणलं नको नको, उद्या अजून काम करायचं पहाटे उठून, आधी पहिला दवाखाना कर म्हणलं तुझं.
गोळ्या खाऊन बी सारखं सारखं त्या गोळ्याने बी काय फरक पडन मग काय नाही. तर मी नाही नाही म्हणलं तरी महिना 2 महिने झाला मी अंगावर म्हणजे दुखणं काढत होते. आणि तशा बी मला गोळ्या गोळ्या आणल्या त्या एवढ्या मोठ्या, पण मला सहनच होत नाही त्या. मग त्या डॉक्टरला विचारलं का सहन होत नाही त्या, म्हणजे अशी पोटात आग ती पडते गोळ्या खाल्ल्यावर.
नीट केलं का?
हां केलं. ए ती लेपट टाकू नका.
ए, पटकन की.
पप्पाला गलत भरून दे.
नीट केलं ना?
पाकडल्यातलं नुसतं.
हे काय?
टाक तसं काय होतं
नवं रेशनचा इथं. तर मी काय म्हणत होते यांच्या बोलण्याच्या ह्याच्यात राडा.
पोटात आग पडते.
हां, पोटात माझ्या आग पडते. तर त्या डॉक्टरांना विचारलं मी का माझ्या पोटात एवढे अशी म्हणजे आग पडते गोळ्या खाल्ल्या का तरी. तर ते म्हणले तुला रक्त कमी असल्यामुळं तुला तसं होत आहे. तर पोट भरून
हा आले आले थांबा.
पोट भरून जेवण करायचं. तरी पोट भरून जेवण केलं आणि गोळ्या गिळ्या तरी सकाळ का होणार पण मग उन्हाळा लागतं आणि उन्हाळा लागलं का अशी आग पडते पोटात, ते काय बेभानच. मग खालचं वरचं बी कळत नाही. मग ते दुखणं सोडून ते आगच बघावं लागते पोटातले. मग जेव्हा थंडगार आणाल काहीतरी थम्सअप म्हणा, लस्सी म्हणा, काहीतरी म्हणा, मग त्याने बघा परत फरक पडतो. मग पोटातलं गार होतं. आणि ज्यावेळेस आपल्याकडे फ्रीज चालू होता त्यावेळेस मग मी नुसतं बर्फातलं पाणी प्यायचे. त्या बर्फातल्या पाण्यानं मग हे राहायचे. तर चला आता जेवणाच्या अगोदरची एक गोळी गिळायला लावली म्हणा. मी अशी म्हणायची की बाबा लेकराचं बघत बघत आपलं कुठं दुखणं बघायचं काय करायचं, पण हे म्हणलं नको नको. आता हे जेवण दिलंच नाही का जेवण पोटी का काय
दोन्ही टाइम असेल ना
हे जेवणाचे. तर तुमच्या देखताची एक गोळी गिळून दाखवत तुम्हाला. घे बाळा पाणी.
काय?
तर तर आता ही गोळी दिली या बघू. ही म्हणलं की ह्यांनी नाही आग पडणार तुझ्या पोटात. तर काय माहिती आता कसल्या बी गोळ्या आणा, कसल्या पण गोळ्या आणा तरी आग पडायची ते पडतीच. तर आता खाते आणि परत जेवल्यावर ती एक एक गोळी खाते. तर मी डॉक्टरनं सांगितलं का एक एक गोळी खालता, तर मी त्यातले पोटाची आग पडते म्हणून मी अर्धे अर्धेच गोळे खात असते, कारण का पुढं आपल्याला लई त्रास होतो दुखण्यापेक्षा. तर ते आता थोडंसं जेवण करून खाते, कारण का सकाळ नवी रात्रीचं होतं तेच भात आणि ते खाल्ला. आता मी थोडासा भातच केला, ते तर झोपलं तिकडं. आणि काय झालं आम्हाला दोघीला जावा जावाला काय माहिती. राधा बी तिकडं आजारी पडले ते, त्यांचा बी रात्री फोन आलता की अगं माझ्या अंगातला तापच निवाना. त्यांचं बोलूच तर मला झालं की निमेरातपासूनच. तरी मी म्हणजे झोपाय नको काय नको, आपल्याला आज झोपलं तर सलाईन डायरेक्ट लावायला लागते. मग तसं येरवळ काम केलं. तर चला आता लय व्हिडिओ मोठा झाला आहे बघा. आता काय असेल ते उद्या बोलू. बाय.